मित्रांनो नमस्कार. आजच्या धावपळीच्या युगात हळूहळू वाचन संस्कृती कमी होत आहे. वेळेअभावी सगळ्यांनाच वाचन शक्य होत नाही. त्यासाठी मी आपणासाठी कथा वाचनाचे सदर सादर करीत आहे. आज आपण प्रसिद्ध लेखक अरुण हेबळेकर यांची रहस्यकथा वाचणार आहोत. कथेचे नाव आहे लकीचे तेरा. तर चला मित्रांनो, करूया सुरुवात गोष्टीला. लकीचे तेरा. त्याच्याबरोबर ती चंडिका चॅटरबॉक्स निहारिका असते. तिच्यासमोर मला काहीच बोलता येणार नाही. लिटरली. उद्या किंवा दुपारी भेटूया ना, सांग त्याला, बेननं म्हटलं. तो प्ले प्लेनमध्ये नसला तर नाही का चालणार? कुडीने विचारलं. यार, त्यानं तर सुरुवातच करायची आहे. त्याच्याशिवाय आपलं घोडं एक पाऊल देखील पुढे टाकू शकणार नाही. स्कीम चालू होऊ शकणार नाही, बेननं म्हटलं. त्याच्याशी माझी भेट तर घडवून आण आणि सांगून ठेव की मला त्याचं संपूर्ण ध्यान माझ्याकडे हवंय. No destruction. दोन दिवसांनी दुपारी लकी आणि बेनची भेट कुडीनं घडवून आणली. लकीनं आणि कुडीनं बेनची संपूर्ण योजना ऐकली आणि दोघंही भयानक हादरले. तू आम्हा सर्वांना जेलची हवा खायला लावणार आहेस, लकीनं किंचित अडखळत म्हटलं. त्याच्या स्वरात निश्चितता नव्हती. पैज लाव, नाही सापडणार. आपल्याला पकडून पुरावा जमवणं आणि शिक्षा करणं आपल्या न्याय आणि पोलीस खात्याला जमणार नाही, बेन निश्चयी स्वरात म्हणाला. कुडी, तुला काय वाटतं? आपण ज्याचे पैसे मिळवणार आहोत ते बहुतांश मध्यमवर्गीय असतील. ते पार मोडून जातील, ते ठीक वाटत नाही, कुडीनं म्हटलं. आपली सावजं मध्यमवर्गीय असतील हे खरं आहे, परंतु ते मोडून जातील हे खरं नाही. एखादा महिना त्यांना त्रास होईल, परंतु ते सावरतील. त्यांना दर महिन्याला मिळणारा पगार त्यांना सावरेल, बेननं म्हटलं. आणि लक्षात घ्या, आपली मोहीम केवळ एक ते दोनच महिने चालणार आहे. त्यानंतर ती पूर्णपणे थांबणार आहे. मे ते जुलै एक, बस. त्यानंतर सुट्टी आणि आपापले मार्ग वेगळे. यार, त्यावेळी आपल्याकडे प्रत्येकाजवळ कमीत कमी दोन कोटी रुपये असतील. यथा काष्ठमच्च काष्ठम च सेवायाता महावर्णे समेत्य तु वेपायाता कालमासाद्य कंचन. रामायणात आहे. दोन ओंडके सागरात एकत्र येतात आणि वेगळे होतात. कायमचे. लकीनं डोकं हलवत किंचित आपलं ज्ञान प्रदर्शन करत हसून म्हटलं. So you approve the scheme? बेननं किंचित बावरून म्हटलं. Yes, approved and accepted for execution, लकीनं हळूवार स्वरात म्हटलं. त्याच दिवशी सायंकाळच्या मीटिंगमध्ये बेनची स्कीम आणखीन दहा माणसांना समजावून सांगण्यात आली. कुणी काय, कधी आणि कसं करायचं ह्यांचं वेळापत्रकही ठरवण्यात आलं. थोडक्यात आढावा घेतो. आज जानेवारी दहा. उद्यापासून प्रत्येकजण ह्या तीन उपनगरातील ह्या याद्यातील विविध बँकांच्या पंचेचाळीस शाखांमध्ये आपापल्या नावावर खाती उघडणार. कमीत कमी वीस हजार. त्याबरोबर आपल्या.
कमीत कमी वीस. त्याबाहेर तुम्हाला हवी तेवढी. दर खात्यामागील पाचशे रुपयांचं भांडवल तुमचं. महिमेअखेर दर खात्यामध्ये दहा लाख रुपये तुमचे. खात्याचे नंबर मला वीस जानेवारीपर्यंत मिळायला हवेत. ते मी ह्या हार्ड डिस्कमध्ये योग्य जागी भरणार. लकी आयडीएफसी बँकेत एक फेब्रुवारीला कामावर तात्पुरता अप्रेंटिस म्हणून रुजू होणार. तो ही हार्ड डिस्क पीएफएम चौऱ्याहत्तर पासष्ट टीबी यांच्या हार्डवेअरमध्ये बसवणार आणि कार्यरत करणार. मार्च एक तारखेपासून आपला प्रोग्रॅम डेस्टिन टी सी चालू होणार. मे दोनपासून ऑपरेशन विथड्रॉवल चालू होणार. केव्हा आणि कुठून विथड्रॉ करायचे ते मी मॉनिटर करून तुम्हाला कळवणार. दर दिवशी कमीत कमी दहा शाखांमधून एटीएमद्वारे पैसे काढायचे आहेत. वेळा बदलत जाणार आणि क्रमही बदलत राहणार. अखेरच्या दिवशी म्हणजे जून तीस तारखेला सायंकाळी माझ्या खोलीत एकत्र जमायचं आणि वाटे करायचे. तोपर्यंत कॅश आपल्याकडे ठेवा अथवा माझ्याकडे आणून ठेवत जा. निवड तुमची. अलीकडेच एटीएमची लिमिट पंचवीस हजारापर्यंत वाढवली गेलीय. त्याचा फायदा मिळवायचाय. बेननं स्कीम पुन्हा थोडक्यात सांगत म्हटलं. डेस्टिन टीसी म्हणजे काय ते नाही सांगितलंस? दहापैकी एकानं विचारलं. Destination stretcher chest. तो एक इनव्हिजिबल अकाउंट ह्या हार्ड डिस्कमध्ये असणार आहे. त्यात सारे पैसे गोळा होणार आहेत. बेननं म्हटलं. यार, एक विचारतो, ही कल्पना तुला सुचली कशी आणि कधी? लकीनं विचारलं. जेव्हा आयडीएफसी बँकेनं आमची ही हार्ड डिस्क प्रयोगासाठी स्वीकारायचं ठरवलं तेव्हा. गेल्या वर्षी. आपल्या पीकेचे दोस्त तिथे संगणक विभागात हेड आहेत. पीकेंनी त्यांना गळ घातली, मान्य केलं. त्यांची ॲग्रीमेंट फक्त प्रोग्रॅम एन्हॅन्स्ड मेमरी डिस्कसाठी होती. पीकेंनी डिस्क तयार करायचं काम मला सांगितलंय. मी आपला latest short time delay swimming technique त्यात वापरलीय. अठ्ठ्याहत्तर टीबीची डिस्क होती. त्यात आमची फेरोमॅग्नेटिक मेमरीची एक एकोणसत्तर टीबीची स्लॅब बसवलीय. प्रोग्रॅमिंग केलं आणि पीएफएम चौऱ्याहत्तर पासष्ट टीबी डिस्क तयार केली. बँकेला त्यात साधा अकाउंट ट्रान्सफरचा प्रोग्रॅम लोड केलेला हवा होता. ट्रान्सफर झाल्यानंतर त्या त्या बँकेला सिग्नलही पाठवला जाणार होता. तो प्रोग्रॅम लोड केला आणि त्याबरोबर टाईम डिलेड कोडेड अकाउंट ट्रान्सफरचा माझा स्पेशल प्रोग्रॅमही लोड केला. टीडी सीएटी याने के टीडी कॅट ह्या प्रोग्रॅमची मेमरी कॅपॅसिटी मास्क केलीय. त्यामुळे ह्यात हा प्रोग्रॅम आहे हे देखील कुणाला कळणार नाही. मास्क उडवायला एक पासवर्ड आहे. मूळ प्रोग्रॅमचे त्यातच सामावलेला आहे. ह्या प्रोग्रॅम्समुळे दोन मे ह्या एकाच दिवशी ज्या ज्या एटीएम युजर्सचा त्यांच्या लेटेस्ट विथड्रॉ विड्रॉअलनंतर पंचवीस हजार रुपयांपेक्षा अधिक बॅलन्स उरेल त्यांचे पंचवीस हजार रुपये त्यांनी रिसीट घेताच डिस्कमधील बंपर अकाउंट डेस्टिन टीसीमध्ये जातील. तिथेच यथावकाश ते तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होत जातील आणि त्याचा सिग्नल मला मिळेल. हा ट्रान्सफर इतर कोणालाही कळणार देखील नाही. तुम्ही पैसे काढत जायचं. फक्त एकच सावधगिरी बाळगायची, एकाच शाखेत दर दिवशी त्याच त्याच वेळी जायचं नाही. दर दिवशी वेळा बदलायच्या. कुठेही सिक्युरिटीशी अथवा इतर कुणा स्टाफशी बोलायचं नाही. सहसा एटीएम युजर लगेच पुन्हा पैसे काढायला जात नाही. काही दिवस तरी मध्ये मध्ये जातात. तो पुढल्या खेपेला जेव्हा जाईल तेव्हा त्याला आपल्या खात्यात पंचवीस हजार कमी असल्याचं कळेल. त्यामुळे सुरुवातीचे पंधरा वीस दिवस धास्ती नाही. त्यानंतर ही नाही. एफआयडीसी बँकेचे संगणक बंद केल्याशिवाय कुणालाही काहीच कळणार नाही. संगणक बंद झाला की मला ते लगेच कळेल. मी प्रोग्रॅम बंद पाडीन. डिस्कमध्ये काय आहे ते मला आपल्याशिवाय कुणालाच माहिती नाही. So relax and enjoy, बेननं म्हटलं. एक मिनिट. फक्त एका दिवशी दोन मेला सारे पैसे तुझ्या ह्या बफर मेमरीत साठवले जाणार आणि ते आपण दोन महिने काढणार काढत राहणार. मी नाही समजलो, आधीचा पहिला प्रश्न विचारणाऱ्या मिलॉन बॉर्डरलॉयनने म्हटलं. बेननं आपल्या ड्रॉअरमधून एक मोठाली काळी हार्ड डिस्क काढून दाखवली. Meet Mister Mino, the future communist. Meet Mister Mimo, the future communisting genius. MIMO म्हणजे नॅनो इलेक्ट्रॉनिक मायक्रो ऑर्गनायझेशन. पाहायला जाल तर एक हार्ड डिस्क फेरायट मेमरी. ह्यात एक फेरायट प्रोग्रॅम्ड चिप बसली. ती हीच डिस्क कुठल्याही सीपीयूला लावली गुलाम बनव आपली गुलाम बनवते. कुठलीही सीपीयू चालते कुणामुळे? त्यातील प्रोग्रॅममुळे. एरवी सीपीयू आपली इन्स्ट्रक्शन गोळा करत काम करते. इथे ह्या हार्ड डिस्कमधील इन्स्ट्रक्शन्स सीपीयूला आज्ञा देऊन काम करून घेत जाणार. ह्यात एक ट्रान्समीटर आहे, एक फेरायट नॅनो अँटेना आहे, एक रिसिव्हर आहे. एक मार्चला कार्यरत होताच पहिले दोन महिने ह्यातील चिप बँकेच्या सर्व ट्रान्झॅक्शन्स गोळा करत जाईल. ही एकाच वेळी बारा हजार शाखांशी संपर्क करू शकते. सोळा वायरची बस आहे. त्यातील पहिल्या दोन सिग्नल भारतातील शाखांशी मर्यादित ठेवतील. इतर बारा सिग्नल्स दोन गुणिले दोन असं चौदा वेळा करा तितके निघतील. म्हणजे सोळा हजार तीनशे चौऱ्याऐंशी लाखांशी संपर्क होऊ शकेल. संपर्काच्या वेळी साऱ्याच शाखा प्रतिसाद देतील असं गृहीत धरता येत नाही. गेल्या तीन महिन्यांत काही जुजबी टेलिफोनिक चाचण्यांतून कळलंय की बारा हजार ही संख्या उचित संपर्क संख्या आहे. त्यातून आपल्याला हव्यात त्या शाखांची एक निवडक यादी हा मेमो करील. त्यांच्या ऑपरेशन्सची माहिती साठवून ठेवील. दर दिवशी आपण फक्त दोनशे ते दोनशे वीस खात्यांमधून पैसे काढू शकतो. सो दर दिवशी तेवढ्याच खात्यातील पैसे डेस्टिन टी सीमधून तुमच्या खात्यांमध्ये ट्रान्सफर होतील. तेही आणखीन दहा बारा अकाउंट्समध्ये. तेवढ्याच मिनिटात हिंडून येऊ. इतर पैसे डेस्टिन टी सीच्या सस्पेन्स अकाउंटमध्ये होल्ड केले जातील. दोन मेच्या नंतर मिमो त्या यादीतील ज्या खात्यांमध्ये पैसे काढले जाऊ शकतील त्यातील बॅलन्स चेक करत त्यातील पंचवीस हजार रुपये डेस्टिन टी सीमध्ये आणतील, होल्ड करील आणि त्यानंतर दर दिवशी दोनशे ते दोनशे वीस खात्यांमधील पैसे इतर काही अकाउंट्सच्या मार्गाने तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करत जाईल, बेनने म्हटले. ज्या कुठल्या खात्यातून पैसे काढले जातील त्यात डेस्टिन टी सीची नोंद होईलच ना? बोर्डोलायनं म्हटलं. सापडलाच तर फक्त एक अकाउंट नंबर, तोही कदाचित फक्त पहिल्या ट्रान्झॅक्शनमध्ये, जी आपली स्कीम इनिशिएट करील. इतर ट्रान्झॅक्शनमध्ये पैसे रँडमली आणि बँकेतील काही फालतू खात्यांमध्ये फिरून येतील. डेस्टिन टी सीमध्ये भरले गेलेले असतील. तिथल्या लोकांना डेस्टिन टी सीची माहिती लगेच मिळू शकणार नाही. ईमेलमध्येही हा नंबर येताच संगणक रिस्पॉन्स देणार नाही. सर्व चौकशा पोस्टानेच कराव्या लागतील. डिमांड नोट्स येतील, परंतु त्यावरील कारवाई लगेच सुरू होणार नाही. ईमेल ह्या नंबरचा रिस्पॉन्स देत नाही हे कळायला समय लागते. आधी तक्रार नोंदवली जावी लागेल. त्यानंतर चौकशी सुरू होईल. किती खात्यांमध्ये फिरून इथे गोळा झालेत हे त्यांना समजायला किती वेळ लागेल हे त्या त्या बँकेच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असेल. त्यांना कळेपर्यंत आपला प्रोग्रॅम बंदही झालेला असेल आणि त्यानंतरही जे कळेल ते फक्त डेस्टिन टी सीचा अकाउंट नंबर. खोटा नंबर. डेस्टिन टी सीचे नाव मी दिलंय. त्या नावाची नोंद तशी सापडण्यासारख्या जागांवर कुठेही नाही. Only in the masked memory. त्याचाही पासवर्ड आहे. So no chance of discovery. लकीची नोकरीदेखील जाणार नाही, बेननं म्हटलं. माझ्याऐवजी तूच बँकेत लागायला हवं होतंस. एरवीही मी चेन्नईला जाऊनच नोकरी करायचं ठरवलंय. बॉण्डचे सहा महिने संपले की मी जाणार, लकीनं म्हटलं. मी तेथे कामावर लागलो असतो तर हे सारं मॉनिटर कुणी केलं असतं? बेननं म्हटलं. तो बोलायला किंचित थांबला. पीकेंना माझं नाव सुचवायचं होतं, परंतु मीच पीकेंकडे तुझी शिफारस केली. म्हटलं बँकेत एक सॉफ्टवेअरवाला अधिक फायद्याचा असतो. आम्ही हार्डवेअरवाले तिथे कुजत बसणार, बेननं पुढे म्हटलं. लकी किंचित हिरमुसला झाला. पेटंटसाठी नाय अर्ज केला.
बॉर्डरलाईननं विचारलं. बेननं लगेच उत्तर दिलं नाही. केलाय पीकेंनी. पीके शर्मा उर्फ प्रोफेसर प्रभासकुमार शर्मांनी. फक्त त्याच्या नावावर, जे मला आणि कुडीला त्यांना मिळालेल्या रॉयल्टीमधील दोन टक्के देणार. बेननं म्हटलं. सापडलाच तर पीके सापडेल. मरू दे भडव्याला. त्यानंतर चार बाटल्या व्हिस्कीच्या प्राशनातून स्कीम शपथपूर्ण संस्कारित करण्यात आली. आपण आपल्या संघाला काय म्हणायचंय? कधीकाळी आपला चित्रपट निघाला तर त्यांना नाव सुचवायला नको. इतर दहांपैकीच्या दशरथ घाटगेनं तिसऱ्या पेगनंतर म्हटलं. हा भडवा शुभ बोल रे नाऱ्या. भगीरथ टेमकरनं चवताळून म्हटलं. आपण सापडलो तरच चित्रपट निघेल ना? भडव्या सापडायचंय काय? ए रथी महारथी, भांडताय काय? नाय सापडणार आपण. तरीही आपल्या संघाला नाय द्यायचं. कल्पना छान आहे. लॉजिक थर्टीन. कसं काय वाटलं नाव? तेरा नंबर अनलकी समजला जातो, म्हणून म्हणायचं लकीज थर्टीन. बेननं लकीला सलाम करत म्हटलं. स्कीम बेनची होती, परंतु बेननं मोठ्या औदार्यानं लकीला मान दिला होता. लकीचं हिरमुसणं त्याला दूर करायचं होतं. त्याचं आणखीन एक कारण असू शकत होतं. बेनला चढली होती आणि बेनला तीन पेगनंतरही चढते हे साऱ्यांना माहिती होतं. साऱ्यांनी आपापला ग्लास वर उचलून धरून एकसुरात लकीज थर्टीज I I असं म्हणत अनुमोदन जाहीर केलं. ग्लास रिकामा केला आणि चौथा पेग भरून प्यायला घेतला. बावीस मेच्या पहाटे सहा वाजता मकरंद बाडकरचा मोबाईल वाजला. मकरंदनं किंचित त्रासून कसेबसे डोळे उघडून इंडिकेटरवर पाहिलं. फोन सावरीचा होता. कमान सावरी, थोडा तरी दम धर. काल रात्री बारा वाजेपर्यंत आपण बोललो आहोत. आता नुसते सहा तर वाजतायत. मला झोपू तरी दे. मकरंदनं वैतागून म्हटलं. तुझ्या बहिणीला सांग ते, मला नको सांगूस. सावरीनं म्हटलं. क कोण मनीषा? काय झालं? मकरंदची झोप लगेच उडाली. ती इथे जवळच आहे, रडते. तू लगेच ये, इथे सारं बोलूया. सावरीनं म्हटलं. म्हणजे काल नव्हती? काल रात्री बारापर्यंत ती तुझ्याजवळ नव्हती? काल सकाळीच ती तुझ्याकडे जाते असं आईला सांगून गेलीय. मकरंदनं म्हटलं. कालपासूनच ती इथे आहे, झोपून आहे. काल रात्री तुला काही सांगायला तिनंच मनाई केली होती. तू इथे ये, आपण सविस्तर बोलू. घाई कर, मला त्यानंतर शाळेत जायचंय. आठच्या आत मला पोचायला हवं. आई पप्पांना काही सांगू नकोस. सावरीनं म्हटलं आणि फोन बंद केला. सावरी शेलार ही प्राथमिक शाळेत नव्यानंच लागलेली एक शिक्षिका होती. मकरंदची धाकटी बहीण मनीषा हिची एक मैत्रीण. मकरंदचं आणि तिचं जुळून आलं. लग्न व्हायचं लग्न व्हायचं होतं. मनीषाच्या लग्नाची वाट पाहत थोडं थबकलं होतं.
मनीषाचाही एक दोस्त होता. त्याच्या होकाराची ती वाट पाहत होती. हम दो हमारे दो स्टाईलची मकरंद आणि सावरीची ही दोन्ही कुटुंब होती. सावरीचा धाकटा भाऊ अजून शिकत होता. सावरीचे वडील सरकारी नोकरीत होते. मकरंदचे वडील एका खाजगी पे पेढीवर कारकून होते. मकरंद संगणकशास्त्राचा एक कोर्स केल्याने त्याला एक संगणक प्रशिक्षण केंद्रावर तात्पुरतं काम मिळालं होतं. एखाद्या भक्कम नोकरीच्या शोधात तो होता. मनीषाला त्याच्या वडिलांनी त्याच्याच मालकीच्या एका दुकानात सेल्सगर्लचं काम मिळवून दिलं. मकरंद लगेच तोंड धुवून कपडे करून निघाला. आई, जरा बाहेर जाऊन येतो. काळजी करू नका. कदाचित परस्पर कामावर जाईल. जाता जाता त्यानं उठवत असलेल्या आईला सांगितलं. मकरंद लगेच तोंड धुवून कपडे करून निघाला. आई, जरा बाहेर जाऊन येतो. काळजी करू नका. कदाचित परस्पर कामावर जाईल. जाता जाता त्यानं उठत असलेल्या आईला सांगितलं. मकरंद घर आणि सावरीचं घर यात अंतर दीडेक किलोमीटरचं होतं. दोन्ही घरं अंधेरी परिसरातील वेस्टर्न एक्सप्रेस हायवेजवळच होती. उजाडलं होतं. हवेत उष्मा होता आणि रस्त्यावर रहदारी सावकाश वाढू लागली होती. सावरी आणि मनीषा यांच्या कॉलनीच्या गेटजवळ वाट पाहत उभ्या असलेल्या त्याला दिसल्या. हे बघ, जरा डोकं शांत ठेवून ऐक. मकरंद जवळ येऊन पोहोचताच सावरीनं हात वर करून त्याला थांबवत बोलायला सुरुवात केली. घरात हे सारं बोलता येणार नाही. म्हणून आम्ही दोघी खाली आलो. मनीषाला दिवस गेलेत. नुकताच महिना लागलाय. काल आम्ही माझ्या ओळखीच्या एका नर्सकडे जाऊन आलो. तिथे युरिन टेस्ट केली. त्यानंतर तिनेच एका डॉक्टरचं नाव सुचवलंय. तो ऑबर्शन्स करतो. ऑबर्शनचे पैसे घेत नाही. तीन दिवस राहावं लागतं. त्याचे दिवसाला पाच हजार रुपये घेतो. पंधरा हजार रुपये लागतील. सारे आगाऊ द्यावे लागतील. आज सकाळी सातची अपॉइंटमेंट आहे. त्याची nursing home I D F C बँकेच्या शाखेजवळच आहे. आपण ॲटो करून जाऊया. मी तिला नर्सिंग होममध्ये घेऊन जाते. तू ए एटीएमजवळ उतरवून त्यावरून पैसे काढून घेऊन ये. तूच म्हटलं होतंस की तुझ्या खात्यात अजून सव्वीस हजार शिल्लक आहेत म्हणून, सावरीनं म्हटलं आणि एका ॲटोला हात दाखवला. मकरंदला काही बोलायला जागाच ठेवली नाही. त्यानं मनीषाकडे पाहिलं, परंतु ती त्याच्याकडे न पाहता तोंड किंचित वळवून उभी होती. डोळे लाल भडक दिसत होते आणि हुंदक्यानं हलाल हलावं तसं तोंड अधूनमधून हिचके देत होतं. मकरंद बोलला नाही. तिघेही ऑटोत बसले. मकरंदला एस टीजवळ उतरवून ऑटो पुढे नर्सिंग होमच्या दाराजवळ गेली. एटीएम पुढे आणखीन दोन माणसं होती.
त्यांचं काम संपून मकरंदला आत जाई तो आठ मिनिटं गेली. तोवर त्यांच्यामागे आणखीन एक माणूस उभा राहिला. मकरंद आत गेला. त्यानं कार्ड आत घातलं आणि आपला पिन नंबर दाबला. पडद्यावर पुढची योग्य ती इन्स्ट्रक्शन्स आल्यानंतर त्यानं आपल्याला हवा असलेला आकडा भरला. एक कर्कश आवाज झाला आणि पडद्यावर सॉरी, नो बॅलन्स अशी अक्षरं झळकली. मकरंदनं आश्चर्यचकित होऊन पुन्हा एकदा कार्ड आत टाकून पाहिलं. पुन्हा तीच अक्षरं झळकली. त्यानं रिसीटचा प्रिंट आऊट काढला. त्यात त्याच्या खात्यावर केवळ एक हजार दोनशे बावीस रुपये असल्याचा मसुदा आला. मकरंदच्या पायाखालची जमीनच सरकली. तेवढ्यात मागील माणसानं दार ठोठावायला सुरुवात केल्यानं त्याला बाहेर जावं लागलं. तो बाहेर आला आणि एखाद्या दारुड्यासारखा किंचित झोकांडा देत नर्सिंग होममध्ये आला. रिसेप्शनच्या काउंटरजवळ सावरी आणि मनीषा बसली होती. त्यांच्या भकास चेहऱ्याकडे पाहून सावरी चरकली. काय झालं? तिनं विचारलं. मकरंदनं न बोलता हातातील रिसीट दाखवली. सावरीनं ती घेऊन पाहिली. तू दोन मे नंतर पैसे काढले होतेस? सावरीनं विचारलं. मकरंदनं न बोलताच डोकं हलवलं. सावरीनं उसासा टाकला. ह्याच कारणासाठी मी एटीएम वापरत नाही. कधी धोका होईल हे सांगता येत नाही. तुम्ही संगणकाचे भोक्ते असेच फसले जाणार. सकाळी दहाच्या नंतर बँकेत जाऊन बघ आणि तक्रार दे. माझ्याकडे पंधरा हजार नाहीत. आम्ही तिला एकच दिवस अथवा अर्धा दिवस ठेवतो. किती द्यावे लागतील? सावरीनं आता रिसेप्शनवरील मुलीला विचारलं. आठ हजार द्यावे लागतील. कमीत कमी अर्धा दिवस. परंतु पुढे काही कॉम्प्लिकेशन्स झालं तर आम्ही जबाबदार नाही. सारे पैसे आगाऊ, त्या मुलीनं म्हटलं. ठीक आहे, आम्ही उद्या येतो, सावरीनं उठत म्हटलं. मनीषानं रडायला सुरुवात केली. तिला मिठीत घेऊन सावरीनं थोडं सांत्वन केलं आणि तिचा हात धरून बाहेर आणलं. मकरंद त्यांच्या मागोमाग एखाद्या झोपत चालणाऱ्या माणसासारखा बाहेर आला. मख्ख, घरी जाणार ना? का तुला पोचवायला येऊ मी? सावरीनं विचारलं. पैसे गेले तरी कुठे? मकरंदला अखेर आवाज फुटला. त्यानं फुटक्या आवाजात विचारलं, मी नाही नेलं ते. सावरीनं किंचित हवेतील ताण दूर करण्यासाठी म्हटलं, म्हटलं ना सकाळी दहा नंतर जाऊन चौकशी कर, तक्रार कर. ठीक? सावरीनं एका ऑटोला हात दाखवत म्हटलं. एक मिनिटं बसा, मी हात घेतलेलं काम पुरं करते, मकरंदची तक्रार ऐकणाऱ्या मुलीनं म्हटलं. मकरंद आता बराच सावरला होता. घरी आईबाबांनी फारसे प्रश्न विचारले नाहीत, त्यामुळे सावरायला मदत झाली. त्याच्या ऑफिसमधील बॉसनं त्याला बाहेर जायला परवानगी अतिशय नाराजीनं दिली. दहा वाजून वीस मिनिटांनी तो बँकेत आला. त्याच्या एका काउंटरवरून दुसऱ्या असं तीन काउंटर्स विचारणा करावी लागली. अखेर तिशीतील त्या तरुणीनं त्याला दाद दिली. बोला, काय तक्रार आहे तुमची? तिनं दोन मिनिटांनंतर विचारलं. मकरंदनं सारं सांगितलं. तिने संगणकाच्या कीबोर्डवर काही बटणं दाबली.
मिस्टर बाडकर, मकरंद शशिकांत तुमचं नाव ना? सर, तुम्ही दोन मेला आधी पंधरा हजार काढले आणि रिसीट घेऊन लगेच पंचवीस हजार दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर केले. एटीएमवरूनच इथे नोंद मिळते, तिनं म्हटलं आणि खातं नंबरही सांगितला. ते खातं कुणाचं आहे ते सांगू शकाल? मकरंदनं विचारलं. ही फाईल बंद करून ती फाईल उघडावी लागेल आणि ते मी खातेधारकाची परवानगी घेतल्याशिवाय करू शकत नाही. तुमचे ते पैसे ट्रान्सफर केल्याचं तुमच्याकडे त्याची नोंद असेल ना? तिनं म्हटलं. नाहीये अकाउंट, मी मी कुठेही कुठलेही पैसे त्याच्याशी कुणाच्याही नावावर ट्रान्सफर केलेले नाहीत, मकरंदनं म्हटलं. तसं असल्यास तुम्ही एक लेखी तक्रार द्या ना, ईमेलवर पाठवलीत तर बरं होईल, लगेच प्रोसेस करता येईल, तिने म्हटलं. माझ्याकडे ईमेल I D नाहीये, मकरंदनं म्हटलं. तुम्ही कुठे सर्व्हिस करता? तिने विचारलं. मी एका संगणक केंद्रात काम करतो. मी संगणक जाणतो. प्लीज, मला पैशाची अत्यंत तातडीची गरज आहे, मकरंदनं काकुळतीला येऊन म्हटलं. तिने खांदे उडवले. मी काय करू? तुम्ही एक लेखी तक्रार द्या, ती आम्ही प्रोसेस करू, पण लगेच होईल की नाही ते सांगता येणार नाही, तिने म्हटलं आणि संभाषण संपल्याचा आविर्भाव करत दुसऱ्या कामाकडे नजर वळवली. मकरंद त्या शाखेच्या प्रबंधकाकडे गेला. त्यानं त्या आधीच्या मुलीला बोलावून चौकशी केली. तिचं बोलणं ऐकलं आणि त्याने मकरंदकडे किंचित कठोर नजरेनं पाहिलं. तुम्हाला कल्पना आहे, मी तुम्हाला संशयित असं गृहीत धरतो, कारण जे काही झालंय ते तुमच्या एटीएमवरून झालंय. उरलेले पैसे तुम्हीच ट्रान्सफर केले आणि आपण त्या गावचेच नव्हते असं दाखवून बँकेकडून आणखीन पैसे येऊ पाहतायत. तुम्ही लेखी तक्रारी अवश्य द्या, हवं तर पोलिसांतही कळवा, आम्ही त्यावर चौकशी करू आणि जर तुम्ही आम्हाला फसवू पाहत असल्याचं कळलं तर थेट तुरुंगात तुमची रवानगी करू. कळलं? लेखी तक्रार द्या, त्यानंतर आम्ही त्यावर कृती करू, प्रबंधकानं म्हटलं. मकरंदला लेखी तक्रार कशी लिहायची ते नीट माहिती नसल्यानं त्यानं सावरीची मदत घ्यायचं ठरवलं आणि तो बँकेतून निघाला. सायंकाळी त्यांनी सावरीच्या मदतीनं तक्रार लिहिली. सावरीनं त्याच दिवशी आपल्या खात्यातून आठ हजार रुपये काढले. दुसऱ्या दिवशी सकाळी मनीषचं मनीषाचं ऑपरेशन करून घेतलं आणि लगेच तिला मकरंदच्याच घरी नेलं. मनीषाच्या आईवडिलांनी समजून समजूत घातली. मकरंदनं बँकेत आपली लेखी तक्रार नेऊन प्रबंधकाकडे दिली. प्रबंधकानं ती घेतेवेळी पुन्हा मकरंदला आदल्या दिवसाची एक चेतावणी दिली. त्या सायंकाळी मकरंद सावरीच्या बाहुपाशात धाय मोकलून रडला. सावरीनं आपले डोळे पुसून घेत त्याचं सांत्वन केलं. मित्रांनो, आजची कथा इथेच थांबूया. हीच कथा पुढील भागात ऐकू.